5 दिवसांच्या रशियाच्या दौऱ्यावर असलेल्या परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी काल रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांची भेट घेतली. यावेळी जयशंकर यांनी पुतिन यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीनं शुभेच्छा दिल्या, तसंच पंतप्रधानांचा खाजगी संदेश त्यांना सुपूर्द केला. भारत आणि रशिया यांच्यातला परस्पर व्यापार वाढत असल्याचं पुतिन यांनी या भेटीत नमूद केलं. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशिया भेटीचं आमंत्रणही दिलं. युक्रेनसोबत सुरू असलेला संघर्ष आणि त्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीबाबत आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सातत्यानं माहिती देत आलो आहोत, तसंच हा प्रश्न शांततेनं सुटावा अशीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इच्छा असल्याचंही पुतिन यांनी यावेळी नमूद केलं. यावेळी जयशंकर यांनी पुतिन यांना रशियाचे परराष्ट्रमंत्री लावरोव्ह यांच्यासह रशियाच्या इतर नेत्यांसोबत झालेल्या भेटींविषयी माहिती दिली. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी पुतिन यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दलही त्यांनी त्यांचे आभार मानले. याआधी जयशंकर यांनी मॉस्को इथं रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावरोव्ह यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये भारत आणि रशिया यांच्यातील संबंध विस्तारण्यासाठी महत्त्वाची चर्चा झाली. या भेटीत लावरोव्ह यांनी मेड इन इंडिया अंतर्गत भारताच्या लष्करी उत्पादन निर्मितीला रशिया पाठबळ देईल अशी भूमिका व्यक्त केली. उत्तर दक्षिण आंतरराष्ट्रीय वाहतूक मार्गिका, चेन्नई व्लादिवोस्तोक सागरी मार्ग आणि उत्तरी सागरी मार्ग यांच्या विस्तारावरही चर्चा झाली असं सर्गेई लावरोव्ह यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि रशिया यांच्यात दृढ संबंध असून दोन्ही देशांमध्ये विशेष धोरणात्मक भागीदारी आहे असं जयशंकर यांनी चर्चेच्या सुरुवातीला सांगितलं. यावेळी भारत आणि रशिया यांच्यात आर्थिक संबंध आणि गुंतवणूक वृद्धिंगत करण्यासंदर्भातल्या करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.